तुम्ही अंडा बिर्याणी बरेच वेळा केली असेल, पण या पद्धतीने कधी अंडा बिर्याणी ट्राय केली आहे का? जर नसेल केली तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोडीशी वेगळी, इंटरेस्टिंग, साधी सोपी रेसिपी आहे. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर ही अंडा बिर्याणी बनवण्यासाठी अर्थातच आपल्याला लागणार आहे भात. तर इथे मी शिल्लक राहिलेल्या भातापासून बिर्याणी करणार आहे. रेग्युलर हा जो भात असतो तोच मी इथे घेतलेला आहे. इथे तुम्ही फ्रेश तांदूळ वापरून भातही करून घेऊ शकता. आणि सोबतच आपल्याला लागणार आहेत अंडी. तर अंड्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त केलं तरी काहीच हरकत नाहीये. आता काय करायचंय, ही अंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. याने काय होईल, अंडा बिर्याणी आपण जेव्हा सर्व करतो तेव्हा ती दिसायला खूपच छान दिसते. तर या पद्धतीने सगळे मी कट करून घेतलेत आणि सोबतच आपल्याला लागणार आहे दोन कांदा आणि एक टोमॅटो, याचे उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर बारीकही चिरून घेऊ शकता. आता आपण लगेच फोडणी करून घेऊया. तर गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल गरम करून घ्यायचे आणि यामध्ये आवडीनुसार खडे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. आणि लगेच यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं की आपण जी बिर्याणी करतो त्याचा जो मसाला आहे तो छान होतो. त्यामुळे इथे मी दोन कांदे वापरलेले आहेत. तुम्ही जास्त प्रमाणात बिर्याणी करत असाल तर कांद्याचं प्रमाण आणखी वाढवलं तरी काहीच हरकत नाहीये. इथे मी तमालपत्र वापरलेलं नाहीये, त्यामुळे कढीपत्त्याची पाने घालून घेतली. छान दोन तीन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचंय. हवं तर इथे तुम्ही आलं लसूण पेस्टही वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे, दोन तीन मिनटं परतवून घ्यायचे आणि लगेच यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये इथे मी तिखट घालून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने घालून घ्यायचंय. भाताचं प्रमाण किती आहे त्याचा अंदाज घेऊन एक चमचा बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे. आणि हे आपल्याला परतवून घ्यायचे. मसाले खाली करपू नये यासाठी मी परतवून घेतेय. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालून घेणार आहे. इथे आपण भातामध्ये मीठ घातलेलंच आहे, त्यामुळे मसाल्यांपुरतंच इथे मीठ घालून घ्यायचंय आणि छान परतवून घ्यायचं आहे. मसाला छान परतवून झाला की यामध्ये आता आपण अंडी घालून घेणार आहोत, जी आपण कट करून घेतलेली आहेत. तर इथे मी ऑलरेडी भात शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे या पद्धतीने करून घेतेय. तुम्ही जर कच्चा तांदूळ वापरणार असाल तर मसाल्यांमध्ये अगोदर तुम्ही भात शिजवून घ्यायचा आणि नंतर वरून अंडी घालून घ्यायची आहेत. पण इथे भात शिजलेला आहे, त्यामुळे मी लेअरिंग करून घेतेय. अंडी घालून झाली की यावर आपल्याला भाताची लेअरिंग देऊन घ्यायची आहे.
इथे मी साधी सोपी अशी रेसिपी केलेली आहे. तुम्हाला यामध्ये आणखी जर काजू, बदाम, बिरिस्ता वगैरे घालून घ्यायचा असेल तर तोही तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर छान असं वरून कोथिंबीर आणि पुदिना घालून घ्यायचा आहे. आवडत असल्यास दुधामध्ये भिजवलेले केसरही ॲड करून घेऊ शकता. पण थोडंसं कलरसाठी यामध्ये मी फूड कलरचा वापर करणार आहे, कारण दुधामध्ये भिजवलेले केसर माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मी फूड कलरचा वापर केलेला आहे. हा पूर्णतः ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ असेल तर घालून घ्या किंवा तसाही तो काही फारसा बिर्याणीला वेगळी अशी काही टेस्ट येत नाही, फक्त कलरसाठी आपण फूड कलरचा वापर केला. झाकण लावायचे आणि पाच मिनटं आपल्याला याला वाफ द्यायची आहे. तर खाली चिटकू नये त्यामुळे मी तवा देखील ठेवलेला आहे. तर मस्त इथे पाच मिनटं झालेली आहेत, वाफ छान बसलेली आहे. तर इथे पाहू शकता मस्त अगदी झटपट अशी आपली अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की कमीत कमी साहित्यामध्ये आणि तेही घरगुती उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आपण चमचमीत आणि झणझणीत अशी अंडा बिर्याणी तयार केलेली आहे. ही अंडा बिर्याणी तुम्ही कोशिंबिरीसोबत किंवा बुंदी रायत्यासोबत कशासोबतही सर्व करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.